नमस्कार. लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव या संवादाच्या मालिकेमध्ये आज आपण भेटणार आहोत पुण्यामध्ये वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांच्या प्रतिकृती साकारण्यासाठी सुविख्यात असणाऱ्या छत्रपती राजाराम मंडळाचे अध्यक्ष माननीय युवराज दादा निंबाळकर यांना. युवराज दादा नमस्कार.
नमस्कार.
या मुलाखतींच्या संवादाच्या मालिकेत तुमचं मनापासून स्वागत आहे. दादा, आम्हाला एक उत्सुकता आहे. तुमचं जे मंडळ आहे छत्रपती राजाराम मंडळ, अतिशय बहारदारपणे तुम्ही हिंदुस्थानातल्या वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांच्या प्रतिकृती साकार करता. तर अशा कल्पक अध्यक्षाची गणेशोत्सवातली कारकीर्द कितव्या वर्षी सुरू झाली किंवा कशा संबंध आला तुमचा गणपती बाप्पांशी, मंडळाशी?
मंडळाशी म्हणण्यापेक्षा गणेशोत्सवाचे माझा संबंध हा साधारण 1890-98पासून आला. सॉरी, 1900. वडील माझे मंडळात सक्रिय होते आणि त्यांच्या एकंदरीत रोजच्या उलाढालीतून ते ते उत्सव साजरा करत होते आणि ते मला आवडायचं आणि समाजात जायला मला लहानपणापासून आवड होती आणि त्यामुळं मी साधारण एक 1985 नंतर सार्वजनिक गणेशोत्सवात एक खारीचा वाटासारखा लुडबुड करायचो.
<laughs>
तर मला चांगलं आठवतं, 1991ला शताब्दी महोत्सव होता आणि पश्चिमेतील पहिला शताब्दी महोत्सव म्हणून चांगल्या पद्धतीचं रोषणाई देऊळ केलं होतं रोडवर आणि त्यावेळेस वर्गणी वगैरे हे सगळे फार लिमिटेड होतं. त्याच्यात जे काही आमच्या सिनियर मंडळींनी केलं होतं हे कौतुकास्पद होतं आणि त्याच्यात मला सगळ्यात जास्त आवडीची गोष्ट म्हणजे मी गणेशाच्या त्यावेळेस पूजा समितीमध्ये होतो आणि एकदम जवळून होतो, म्हणजे त्यामुळं एकदम मनापासून प्रत्येक भाव गणपतीचा रोजचा आरास, येणारे लोक, ती पूजा, त्याच्यातून एकदम भावून जायचो.
हो.
ते मी क्रिकेट पण खेळायचो महाराष्ट्राला, कबड्डी खेळायचो पुणे जिल्ह्याला.
हो.
या सगळ्या ह्याच्यातून मी पण मात्र हे 10-12 दिवस मी त्याच्यात एकदम मनापासून हे होतं आणि त्याच्यापासून मला ती आवड लागली. मग आम्ही थर्माकॉलचं डेकोरेशन, त्याच्यानंतर फायबरचं डेकोरेशन असं करत करत आम्ही आमचे हे चालू केले. मग त्यावेळेस कुणाला अध्यक्ष आज कोण ॲक्टिव्ह आहे त्याला करू, मग ह्यांना करू, पण तो तेवढ्यापुरता व्हायचा, परत तो गायब व्हायचा. मग असं करत करत साधारण एक 7-8 वर्ष गेल्यानंतर सगळेच म्हणले की हे बंद करा दादा, तूच अध्यक्ष हो, नाहीतर काय त्याला एक संगत नाही लागणार, तो माणूस येणार तर तेवढापुरता मिरवणार जाणार.
हम्म.
मग साधारण 10-12 वर्षानंतर मी जे अध्यक्ष झालो तर आजपर्यंत त्याच्या कृपेने, त्याच्या आशीर्वादाने आणि त्याच्या ताकदीने हे करू शकतो आणि सगळ्यांच्या
बरोबर.
मदतीने करू शकतो. जो सार्वजनिक गणेशोत्सवाची जी संकल्पना आहे ती प्रॉपर करता येते. त्यामुळे कारण प्रत्येकाचा वाटा आहे, तिथल्या न पार्टिसिपेट होणाऱ्या माणसाचा पण वाटा आहे. कारण गेले 15 ते 20 दिवस, 15 ऑगस्टला यावर्षी आता चालू होऊन मांडव, तर साधारण 30 सप्टेंबरपर्यंत हा उत्सव चालेल, 1.5 महिना. तर ह्याच्यात ट्रॅफिकमध्ये डेकोरेशन करताना येणारा अडथळा सहन करणं, आम्ही त्याच्यासाठी सोय केली सगळं आहे, पण हे सहन करणं, हे करणं, हे पण ते समजून घेतात. एक पार्टिसिपेशन आहे की जे तुम्हाला कळलं पाहिजे, ऑर्गनायझरला कळलं पाहिजे.
वा वा.
वर्गणी देत नाही म्हणजे तो नाही, ही संकल्पनाच राहिली नाही पाहिजे.
बरोबर.
तर ह्या उत्सवात सगळे प्रामाणिकपणे इन्व्हॉल्व होतील आणि तुम्हाला काय करायच्या आधी तुम्हाला मदत मिळून जाईल. हे करत असताना हँगिंग मांडव हा साधारण आजपासून 20 वर्षापासून, 15 ते 20 वर्ष आले हँगिंग मांडवाला. का तर अष्टांग शेजारी आहे, तिथं ॲम्ब्युलन्स जायला पाहिजे, परत अग्निशामकाची गाडी जायला पाहिजे, नुसतं उपयोग नाही बोलून, तर ते प्रत्यक्षात जायला पाहिजे.
बरोबर.
मग ते कसं कर, मग हँगिंग मांडव चालू केला, मग तिथनं खालनं गाडी जायला लागली. मग त्याच्या बऱ्याच मंडळांनी त्याची प्रतिकृती करून बऱ्याच सिटीतल्या मंडळांनी ते हँगिंग मांडव ते म्हणजे जसं जाहिरात त्याच्या सस्टेनेबल, न अडथळा येऊन उत्सव होईल, न DJ लावता न गाणी लावता उत्सवाला गर्दी येऊ शकते.
हो.
जर दगडूशेठला माणसं भावनिक पद्धतीने रात्रभर जाऊ शकतात तर तुमच्याकडे का नाही येऊ शकणार? तुम्ही ते प्रेझेंट करा, लोकांना सहभागी करा, लोक शेजारच्याला त्रास नाही झाला पाहिजे. असा जर उत्सव केला तर त्या उत्सवात उत्साहाने लोक पार्टिसिपेट करतील. या संकल्पनेमुळं आम्ही तीर्थक्षेत्र करायला सुरुवात केलं. त्याच्यानंतर 10 दिवसात ॲम्ब्युलन्स ही आमच्या इथं असते, BVG provide करतात.
हो.
आणि 3 वर्षापूर्वी तर असं होतं की नागनाथपुरापाशी एकाला अटॅक आला होता आणि चौकात आपल्या गाडी होती. का आपल्या चौकात होती? कारण कुमठेकर रोड, केळकर रोड आणि लक्ष्मी रोड आणि इकडे टिळक रोड, या 4 चौकात जायला आणि पुन्हा हॉस्पिटल किंवा दीनानाथ जायला आपलाच रोड, त्यामुळे आपण BVGचे डॉक्टर वगैरे सगळे असतात ते आपण तिथं कायम ठेवतो. तर तो माणूस अक्षरशः वेळेत पोचला, वाचला. म्हणजे हे आलं पाहिजे. उत्सवामुळे कोणाची अडचण नाही जायला पाहिजे, कोणाचं जीवाला अडचण नाही आली पाहिजे, हे बघणं गरजेचं आहे. पण आता उत्सव तुम्ही बघत असाल बऱ्याच वेळा, तर उत्सव आपण साजरा करतो, बारीक बारीक गोष्ट असतात, तहानलेली मुलं असतात.
हो.
तर हे म्हणजे आपण जर म्हणलं तर हिरकणी कक्ष म्हणजे रेकॉर्डेड आपण चालू केल्यापासून तुळजापूरला चालू आला आणि मग शिर्डी विर्डी सगळीकडे हिरकणी कक्ष झाला. आता हिरकणी कक्ष हा प्रकारच नव्हता कुठे. जर हे लहान बाळं आले तर त्यांना तुम्ही स्तनपान कुठं करणार? तर तुम्ही कधी 10 दिवसात या, ती जागा किती व्यवस्थित असते, रूम्स वगैरे स्वच्छ, तिथं सॅनिटायझर असतं, सगळं नॅपकिन असतं, सगळं असतं, ग्लुकोजची बारीक हे बिस्किट असतात, परत त्यांना जर दुधात हे करून पाहिजे असतं फॅरेलिक ते पण असतं.
वा.
का तर हे हा याला काय लागत नाही. आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो ना, म्हणजे पहिल्या वर्षी तर एक 10-15 लोकांनी त्याचा उपभोग घेतला, पण आता बऱ्यापैकी लोकांना माहिती. तसंच कोण लाईनीला उभं राहतं, मुलांना करता त्याचा नंबर आला की ते डायरेक्ट VIP गेटमधनं आहे, आम्हाला जायचं, आम्ही अशा अशा ठिकाणी होतो आणि आपलाच सिक्युरिटी गार्ड त्याला वरती सोडवतो. तर अशा पद्धतीने उत्सव आपण करायला लागलो तर सगळेच पुणेकर नाही, बाहेरचे लोक पण इन्व्हॉल्व होतील.
वा,
तर यावर्षी आपण हे करतोय, शेगाव करतोय.
गजानन महाराज.
शेगाव जर तुम्ही पाहिलं गजानन महाराजांचं तर खरंच की खरं तीर्थक्षेत्र कसं असावं तर ते म्हणजे ॲक्च्युली युनिव्हर्सिटी ती एक प्रकार, तिथली ती सगळी लोकं आहे ना ती स्वतःहून श्रमदान करतात.
होय होय, खरंय.
तो सिक्युरिटी गार्डवाला होता, गाडी जाताना त्यांनी मला म्हणलं इकडे लावा आणि थोडं पुढं जाऊन थांबा. तर मी त्याला विचारलं कुठलं आहे तुमचं सिक्युरिटी, कारण सिक्युरिटी आपली पण आहे. तर तो ना म्हणला मी सेवा द्यायला येतो, ते जे काम सांगतात ते करतो. म्हणजे सिक्युरिटी गार्डला आपल्या ट्रेन केलं तरी तो तेवढी सर्व्हिस देत नाही, तो इतकी छान सर्व्हिस देत होता. आणि ते स्वच्छता असेल, बोलणं असेल, सांगणं पण असेल की फोटो काढू नका बाजूला. आता आम्ही मापं घेताना किती काळजीपूर्वक केलं आणि नो VIP दर्शन.
हम्म.
तर खरं तीर्थक्षेत्र म्हणजे तीर्थक्षेत्र असे डेव्हलप, एकही फुलाचा याचा बाहेर हे नाही, कुठलाही भिकारी मागे लागत नाही की पैसे दे, तो तो सेवा कर फुलं. आणि ते सेवा केल्यानंतर ती लोकं त्याला घरी जाताना 1 किलो तांदूळ, एक म्हणजे ती सेवा पण फुकट घेत नाही ते देवस्थान. म्हणजे याच्यातून अजून एक शिकायला मिळालं की आपण कितीतरी मागे आहोत. हे डिवोशन आपाप येतं जर तुम्ही प्रामाणिक असाल, हे असाल, आणि ते प्रामाणिकपणा आणायचं काम आपलं आहे उत्सव करते म्हणून.
वा वा वा,
जसं पुनीतजींनी याचं स्वरूप बदललं तर ते जे देशमुख मॅडमनी, तर हे कुणाचं तरी पुश लागतं तर होतं. म्हणजे आज मला माहिती आहे भाऊ रंगारेंचं भवन कसं होतं ना, आज कसं, आज बसू शकतो आपण ते केवळ या लोकांच्या पुढाकाराने.
खरंय खरंय.
आणि हे जे जतन झालं तर अजून 150 वर्ष पुढच्या लोकांना हे बघता येणार आहे.
आपण स्वतः नसताना पण बसवलेली घडी नीट चालू राहणं आणि त्याच्यासाठी पुढच्या पिढीला तयार करणं तोच खरा लीडर असतो किंवा संघनायक असतो. दादा, इतकी सगळी माहिती तुम्ही सांगितलीत. आता भाऊसाहेब रंगारी गणपती आणि राजाराम मंडळ एक विलक्षण नातं आहे, काय आहे ते?
विलक्षण नातं म्हणजे भाऊसाहेब रंगारी हे पितामह आहे आणि त्यांचे लहान बंधू म्हणा, पुत्र म्हणा, हे जाधव आहेत. आणि एका वेळेसच दोन्ही मूर्त्या, इकडं कसबा गणपती म्हणजे कसबा आणि तिकडं घाटावर फाशी द्यायची, तर दोन्ही ठिकाणी हे स्वातंत्र्य चळवळ पोचली पाहिजे.
हो,
त्या निमित्ताने दोघां जणांनी, त्यांनाही मूळबाल नाही, त्यांनी ती जागा देवस्थानासाठी दिलेली आहे आणि त्यांच्या ते का जागेतून जे काय उत्पन्न होईल याच्यातून उत्सव चालवावा अशी त्यांनी, आणि त्या वर्षीच खर्च करावा.
बरं. हो,
जसं आज मी जसं तुम्हाला शेगावचं उदाहरण दिलं, दरवर्षी जेवढा खर्च आहे तो त्या वर्षीच खर्च आला पाहिजे, ठेव नाही ठेवायची, तर पुढच्या वर्षी परत सेम सेम त्या धर्तीवर आमच्या इथं की या वर्षीचा उत्सव या वर्षीच खर्च आला पाहिजे.
अशा पद्धतीने त्यांनी ती घटना केलेली.
बरं. भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टची मूर्ती आणि आपली मूर्ती सेम आहे, भाऊसाहेबांनीच घडवलेली आहे.
सेम आहे,
तर तुम्ही जसं म्हणलात की भाऊसाहेब पितामह आहेत आणि छोटा मुलगा किंवा छोटा भाऊ म्हणजे राजाराम मंडळ आहे.
बरोबर.
तर या नात्याच्या पलीकडे आता बदलत्या काळानुसार तुम्ही जसे अनेक ट्रेंड सुरू केलेत, म्हणजे जाहिराती मिळवणं, फळीवाला मांडव, हँगिंग मांडव, तसं आणखीन काय तांत्रिकदृष्ट्या तुम्ही सुरू केलंय किंवा करावंसं वाटतं?
नाही, ऑलरेडी आता या उत्सवात जसं मी म्हणतो की आज एज्युकेशनमुळं प्रत्येकाला व्ह्यू झाला आहे, मोबाईलमुळं प्रत्येकाला दिसतं की करेक्शन कुणीही चुका काढू शकतो. तर जरी आम्ही तीर्थक्षेत्र करत असताना आर्किटेक्ट असतात, आपलं आर्टिस्ट असतात, आम्ही स्वतः असतो, पण ह्याच्यातही जर आर्किटेक्चर फर्म असेल, एज्युकेशन फील्ड असेल, तर ती जर इन्व्हॉल्व झाली, जसं डोल्लेजेमध्ये झाले लोक तसं, तर तसं मी गेले 3-4 वर्ष काय करायला लागलो की अभिनव असेल, सूर्यदत्त असेल, यांच्याशी बोलून की चांगले आर्किटेक्ट असेल तुम्ही या, की आमच्याकडनं काही चुका होतात ते का, की अजून काय करेक्ट करता येत असेल तर मला असा त्यांचा अनुभव आला की तुम्ही जे करताय हे छान करता, उलट आमच्या मुलांना ते जर शिकायला मिळालं की फळीचा मांडव काय असतो, विदाऊट खड्डा मांडव कसा होऊ शकतो, त्याचा RCC सारखं स्ट्रक्चर कसं होतं आहे, एवढी लोकं वर फिरत असताना आवाज पण येत नाही गेले, म्हणजे ठीक आहे एक वर्ष आवाज आला, एक वर्ष नाही आला, परत दरवर्षी तुम्ही जी प्रतिकृती करता ते मागच्या वर्षीची आठवत नाही.
हो हो. हो.
या सगळ्या म्हणजे आम्ही एखादी डिझाईन केलं, दुसरं डिझाईन केलं तर मागच्या डिझाईनशी कम्पेअर नाही झालं पाहिजे. आणि एज्युकेटेड मुलं येणं गरजेचं आहे, कारण आज आपल्या चुका आपले मुलंही काढतात, पण त्या दुरुस्त करणं अवघड आहे, पण चुका काढल्याच पाहिजे. तर तसं आहे जर सगळी मुलं जर इन्व्हॉल्व झाली तर नक्कीच उत्सव अजून चांगल्या पद्धतीने वाढेल, संकल्पना जी होती ती पुढे जाईल.
वा वा
ते असं माझं एक सगळ्यांना एक अपील आहे की या पद्धतीने आपण उत्सव साजरा करू आणि नवीन फळी कायम तयार करण्याच्या पद्धतीने करू की निंबाळकरच राहतील राजाराम मंडळामध्ये असं न करता दुसरा एक ट्रेन आला पाहिजे, त्यालाही आपण असताना सपोर्ट केला पाहिजे.
वा वा. मंडळी, 1892 पासून सुरू झालेला हा सार्वजनिक गणेशोत्सव काळानुसार बदलत गेला, मतमतांतरं होत राहिली, तंत्रज्ञान आलं, पण तुम्ही बघताय गणेशोत्सवामध्ये घडलेले कार्यकर्ते पुढे अध्यक्ष होतात आणि ते किती समतोल विचार करतात की राजाराम मंडळाचा अध्यक्ष हा निंबाळकर आहे तर युवराज निंबाळकरांचा मुलगाच व्हायला पाहिजे असं नाही, असं युवराज निंबाळकर सांगतात. हे या गणेशोत्सवाचं फलित आहे असं मला वाटतं. मी एका भागामध्ये असं म्हटलं होतं, डिसेंट्रलायझेशन ऑफ the power.
किंवा वर्क, त्याचं उत्तम उदाहरण गणेशोत्सवाशिवाय दुसरं असू शकत नाही. म्हणून पुन्हा पुन्हा सांगावं असं वाटतं की कोकणातल्या चाकरमान्यापासून ते IT फील्डमधल्या CEOपर्यंत सगळ्यांना भुरळ पाडणारा हा गणेशोत्सव अशा पद्धतीने वैश्विक झालाय, तो अजून वैश्विक व्हावा याच्यासाठी असे सजग आणि लॉजिकल विचार करणारे अध्यक्ष आहेत. अजून असे अध्यक्ष निर्माण व्हावेत. युवराज दादा, मनपूर्वक धन्यवाद. Thank you.
आपले मनपूर्वक धन्यवाद. यापूर्वी धन्यवाद घेण्यापूर्वी एक म्हणलं होतं की आपण विचारलं होतं की आपले मंडळ, तर आपले नाही आमचे मंडळ असं तुम्ही अपील करावं.
<laughs> अगदी अगदी, येस, खरंय. हे आपलंच मंडळ आहे आणि आम्ही सुद्धा या गणेशोत्सवाच्या व्यासपीठावरच धडपडत घडत घडत पुढे आलेले कलावंत आहोत. त्याचा खूप मनापासून आनंद आहे, अभिमान आहे आणि अप्रूप आहे. म्हणूनच हा लोकमानसाचा महाउत्सव आहे पुण्याचा गणेशोत्सव.